निवडणुकीच्या वेळी किंवा निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर घरगुती गॅस LPGचे दर केंद्र सरकारने कमी केले असून त्यासोबत जवळजवळ 10 कोटी पात्र लाभार्थ्यांना ₹300 थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी जर मित्रांनो तुम्ही आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. नमस्कार मित्रांनो, 14.2 किलोच्या ज्या घरगुती गॅस सिलेंडरवर कोणतेही अनुदान नाही, म्हणजेच विना अनुदानित LPG cylinder आता दिल्लीमध्ये 803.50 रुपयाने मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या शहरांमध्ये गॅसची प्राईस बघूयात. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, क्रोम ब्राउझर ओपन केल्यावर तुम्हाला इथं LPG price या प्रकारे टाईप करायचं आहे आणि त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला गुड रिटर्न ही ऑफिशियल वेबसाईट दिसणार आहे, तिच्यावर क्लिक करायचं आहे. तिच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला LPG price in Maharashtra 10 March 2024 या प्रकारे इथं दिलेलं असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथं स्क्रोल डाऊन करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही स्क्रोल डाऊन करून बघू शकतात की इथं LPG cylinder price in Maharashtra म्हणजे मुंबईमध्ये सध्याची प्राईस आहे 802.50 रुपये. तर मित्रांनो, इथं तुम्ही स्क्रोल डाऊन करूनसुद्धा बघू शकतात की तुमच्या शहरामध्ये किती प्राईस झालेली आहे. तर मित्रांनो, इथं अहमदनगर या जिल्ह्यात 816.50 एवढी प्राईस झालेली आहे 14.2 kgच्या सिलेंडरला. तर मित्रांनो, अकोला 823, अमरावती 836.50. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील गॅस सिलेंडरची प्राईस इथं तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, इथं दोन प्रकार दिलेले आहेत. 14.2 kgचा हा अहमदनगरला 816.50 रुपयाला भेटतोय. तर इथं कमर्शियल जो 19 kgचा गॅस सिलेंडर असतो तो 1838ला इथं भेटतोय. तर मित्रांनो, इथं तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? जर आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या जिल्ह्यातील गॅस सिलेंडर प्राईस बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.